एकीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला असताना kolhapur loksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराबाबत पेच कायम आहे. महायुतीत कोल्हापूरच्या जागेवर उमेदवार बदलाच्या हालचाली सुरू असल्याचे सांगितले जाते. शिवसेनेच्या फुटीनंतर उमेदवारीचा शब्द घेऊन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटात गेलेल्या संजय मंडलिकांसाठी पुन्हा दबाव वाढला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी खासदार मंडलिक यांच्या उमेदवारीसाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे आग्रह धरून ठेवला आहे, अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. मंगळवारी खासदार मंडलिक यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन परिस्थितीची कल्पना दिली आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे बुधवार गुरुवार 2 दिवस दिल्लीत असणार आहेत. राज्यातील शिंदे गटाच्या शिवसेनेच्या 13 जागांचा तेथे निर्णय होईल असे विश्वसनीय वृत्त आहे. येत्या 24 म्हणजे बुधवारी येत्या 24 तासात kolhapur loksabha मतदारसंघातील उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. यासाठी खुद्द मुख्यमंत्री eknath shinde हे बुधवार गुरुवार 2 दिवस दिल्लीत असणार आहेत. राज्यातील शिंदे गटाच्या शिवसेनेच्या 13 जागांचा तेथे निर्णय होईल असे विश्वसनीय वृत्त आहे. यासाठी आज मंडलिकांनी मुंबईत पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. kolhapur loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीतील समाविष्ट काँग्रेसकडून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची उमेदवारी निश्चित झाली असताना महायुतीच्या उमेदवारीबाबत पेच निर्माण झाला आहे. जाणून बुजून एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खासदार मंडलिक यांच्याबाबत नाराजी असल्याचे पसरवण्यात आल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे महायुतीचा उमेदवार ठरेना अशी परिस्थिती आहे. उमेदवारीबाबतचा संभ्रम संपवण्यासाठी मंगळवारी विद्यमान खासदार आणि महायुतीचे संभाव्य उमेदवार sanjay mandlik यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेत मागणी केली. महायुतीतील राज्यातील भाजपने 20 जागांवर उमेदवारांची घोषणा केली आहे. उर्वरित 28 जागांचा निर्णय झालेला नाही. त्यात kolhapur व hatkanagale या जिल्ह्यातील 2 जागांबद्दल पेच कायम आहे. या दोन्ही जागांवरील विद्यमान खासदार हे सध्या मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे आहेत. तथापि दोन्ही खासदारांनाच उमेदवारी मिळेल का नाही याविषयी उत्सुकता आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेत या जागा धोक्यात असल्याने यावरील निर्णय लांबल्याचे बोलले जाते. महाविकास आघाडीचा कोल्हापुरातील उमेदवार जाहीर होऊन त्यांनी प्रचारालाही सुरुवात केल्याने महायुतीतील संभाव्य उमेदवार प्राध्यापक मंडलिक यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटातील कार्यकर्त्यांत अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता लवकर संपावी यासाठी मंडलिक मंगळवारी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली.